मित्रांनो, बघा, आम्ही इथं आपल्याला थोडंच पिच आहे आपलं. बघा, कसलं भारी पिच केली आपण असंच. तर आता आपण खेळत आहे इथं, तर तुम्ही पाहू शकता. टंपावणे गेलाय, वाईट आहे, वाईट. नाही नाही नाही, वाईट आहे. शेप टाक टाक लवकर. हो कोयू माझ्या अंगावर आलता आता. ह्याला आउट करायचं बरं का, आउट आउट करायचा. अय, थोड्यासाठी हुकला. आता माझी बॅटिंग आहे बरं का. आता हे झाल्यावर आता बघ माझ्या नुसती. हा, एक पण बॉल मी आउट, एक पण बॉल तुम्हाला वाईट बीट घालून देणार नाही. सगळं हाणणार बॉल. कवा कवा दोन आउट झाली कवा? ती चुकून झालतोय, बरोबर आहे का? चुकून झालतं ते. होय रे, शेवट असं सगळं. किती दोन बॉल राहिले फक्त, दोनच, एकच राहिला. आउट, चल आउट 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 आउट. कुठे घातलाय बॉल बघा. ए, आउट आहे, चल. एक राहिलाय फक्त, एक राहिलाय फक्त शेवटचा. टाक लवकर, एका बॉलमध्ये आउट व्हायला पाहिजे तो. एक शेवटचा राहिला आणि शेवट कस काय? पण आम्ही म्हणलं एका बॉल एक आउट व्हायलाच पाहिजे आणि झाला. बघा बघा, ही बघा, हे आपण आता बॉल टाकणार आहे आपल्याला आणि हे अडवणार आहे.
विशाल भाया बा कसं घ्यायचं.
लय जोरात नाही टाकायचं नाही. चिडायचं नाही.
चिडायचं नाही तुला. तुला लय जोर आलता.
बॉलर टाका लवकर.
सहा बॉल झाला.
एक सहा सहा.
मग सहाच की.
हा, मग सहा मग. सिक्स टाकतो शेवटचा ball.
आम्ही म्हणलं काय सोडा झालं.
हा? मी म्हणलंच नाही, मी म्हणलंच नाही काय. मी फक्त व्हिडिओ बघा कंटिन्यू. नाही नाही. थोडासाठी राहिलं. अशी आता बॅट घुमावणार आहे काय असं व्हिडिओ बघा.
किती झालं?
अगं जीव आहे का बघ पहिला काटतोय.
सात बॉल झाले.
सात झाले, आता आठ आहे.
नऊ झालं, नऊ नऊ झालं, दहावं आहे.
वाईट आहे, वाईट वाईट बॉल आहे.
बॅटीच्या खाली गेलाय.
नाही, वाईट बॉल आहे.
बघायची का व्हिडिओ शूटिंग बघायची का?
व्हिडिओ आपली शेवट बनवला.
नाही ना, आताच बघायची.
शेवट येणार नाही.
आताच बघायची का?
युट्यूबला टाकली का नाही युट्यूबला व्हिडिओ, मग तेव्हा बघायची काय झाले. बॉलर टाकलं, बॉलरला काय बॉल बॉल टाकाय ना. कसं बघते बघा.
अरे कॅच.
म्हणजे मला वाटलं का चांगलं इतकंच केलं पण.
कोण आहे रे? आउट झालो का नाही? माझं तीन बॉल आउट झालो का?
बॅटरीच्या खालून गेला बरं का.
दोन राहिला, दोन.
दोन बॉल तुला खेळायला. आता दोन बॉल, दोन बॉल तर मी आउट झालो का नाही, तर तुला दोन बॉल फ्री माझ्याकडून खेळायला माझं.
<laughs> काय लागा, एकच राहिला, एकच राहिला, एक.
लय होता गडी. मी म्हणलंय का बॉल आहे म्हणून.
आमचा बॉलर
व्हाईट बॉल गेला.
बॅटिंग पण जमत नाही, बॉल पण टाकायला जमत नाही. ही बघा कसा फाईट टाकते चिडू कसा वाईट बॉल.
व्हाईट बॉल गेला.
खेळायचं तर खेळ, नाही तर बघ कसं.
वाईट आहे, वाईट वाईट आहे. काय तुम्ही कमेंट करून सांगा, कमेंट कमेंट करून सांगा वाईट आहे का नाही.
टाकतो का वाईट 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 काय कमेंट मध्ये करतो का तू?
वाईट आहे वाईट. आपलं जागा बघायची नाही बघा, थोडीच आहे पण चांगली आहे.
हम्म.
आता वाईट वाईट
सरळ टाकी.
विजय टाका, विजय बॉल चांगला आहे, कडक. सिक्स
अयो.
चल चल.
सिक्स आणला.
विशाल भाई, हा बघा, बॉल संपलेला आहे.
15 बॉल झाला आपला, 15.
इसल्या खेळ लवकर, इसल्या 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 इसल्या.
बघा चिडा लागला, चिडायला एक बॉल पण आउट आउट झाला नसतं, चिडा लागला. हा, नीट बरं का खेळायचं. हा मित्रांनो, आता आपण स्पिन करणार आहे, स्पिन थोडा दिवस.
स्पिन खेळून बघ पहिल्यांदा खेळता येते का.
एक बॉल, एक बॉल झाला
ही बघा इसल्या इज्या सार्थक.
बरं का. आता पहिले एक बॉल झाला, दोन बॉल, दोन बॉल झाला. मी नाही रडत. हो. अयो वास पडला थोडं ते झाडामुळे वाचला. तीन बॉल, तीन तीन बॉल. चिडून नाही टाकत आपण, चिडत नाही काहीच गावात. तुम्ही सांगा कमेंट करून, चिडतोय का नाही.
तू चिडत नाही पण तू जन्मात चिड काय तू.
कॅच कॅच घ्यायचा राहिला. चार कॅच किती मिनिटं सामान कॅच कॅच.
अयो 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 बचवलं अयो
उठाले रे देवा, उठाले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीब.
अयो. हा.
पाच बॉल झालेत, 10 बॉल राहिलेत. सहा बॉल झाले,
ही बघा इसल्या इसल्या ए इसल्या इसल्या विजा.
सहा बॉल झालं बरं का. 10 बॉल झालं, 9 राहिले बॉल. तो नुसता त्याच्याकडे व्हिडिओ काढाय दिली त्यामुळे तो काहीच फिल्डिंग करणार, एकट्याला करावं लागते फिल्डिंग. मला मला
तुला काय कराय काय टोचतंय वय तुला मग.
काय मला घालवायला लागते सगळा बॉल. 9 झाले बॉल, 10 बॉल. हा पाच राहिले.
इव!
काय?
मी राहिलोय अजून.
आपली बॉलिंग चेंडू आहे माहिती का ते मग.
मी राहिलो.
नाही नाही, पहिल्यांदा आपली बॅटिंग झाली माहिती का. आता ह्यो ह्यो झाला, हे झाली की माझी, माझी झाली की तू काय. तर चला मित्रांनो, आता शेवटचं.
अरे एवढं शेवटचा.
चला मित्रांनो, बस.
शेवट आहे शेवट.
आवडली असं व्हिडिओ आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा विसरू नका.
ओय, शेवट बिट्टू.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. चला, बाय बाय.